बघा, एक्स व y व्यस्त चलनात आहेत. जेव्हा एक्स बराबर पाच छेद बारा तेव्हा y बराबर आठ छेद पंधरा. जर एक्स बराबर सात छेद अठरा तर y बराबर किती? प्रश्न व्यस्त चलनावर आधारित. लेकरांनो, सोडवण्यासाठीचं सूत्र, हे सूत्र एवढे पाठ करा. सूत्र आहे एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. ह्या आहेत राशी, पहिली रास, ओके, आणि ही आहे दुसरी रास. बघा, गणितामध्ये ही रास कोणती? ही पहिली रास x one y one, x two आणि वाय टू ही दुसरी रास. या सूत्रामध्ये किमती टाकून उत्तराप्रत जा. सूत्र आहे एक्स वन गुणिला वाय वन बराबर एक्स टू गुणिला वाय टू. एक्स वन आहे पाच छेद बारा, वाय वन आहे आठ छेद पंधरा. आता एक्स टू अर्थात दुसऱ्या राशीतील एक्स सात छेद अठरा आणि दुसऱ्या राशीतील वाय आपल्याला काढायचा. लक्ष द्या, पाच तिरी पंधरा सर, ओके, पाच एक पाच, पाच तिरी पंधरा. आता हा भाग चार न द्या, चार दोन्ही आठ, चार तिरी बारा, इथे एक दोन उरलेत म्हणजे बे एक बे, हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा बे एक बे आणि तीन तिरी छेदामध्ये नऊ बराबर सात छेद अठरा सोबत गुणिला दुसऱ्या राशीतील वाय. आता हा अपूर्णांक वाय टू सोबत गुणिला असलेला परस्पर विरुद्ध बाजूने येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडा किंवा छेदस्थानी मांडा या अपूर्णांकाच्या. आपण गुणाकार रूपात आपला गुणाकार व्यस्त रूपात तो मांडू. मांडताना अठरा अंशस्थानी, आता हे अंशस्थानी असलेले सात छेदस्थानी समोर हे दुसऱ्या राशीतील वाय, हा भाग गेला सर दोन न, लक्ष द्या बारीक. आणि इथं अंशस्थानी आता दोन दोन उरले म्हणजे बेदोनी चार, छेदस्थानी हे सात उरले, समोर हे वाय टू. लक्षात आलं तुमच्या? दुसऱ्या राशीतील वाय किती म्हणते मित्रांनो? चार छेद सात. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.